बिहार विधानसभा निवडणुकीपूर्वी मतदार याद्या पुनरीक्षण अभियानानं खळबळ उडवले. बिहारच्या मतदार याद्यांमध्ये चक्क विदेशी मतदारांची नावं आढळल्याचा खुलासा निवडणूक आयोगाने केला आहे. या अभियानाला इंडिया आघाडीचा विरोध आहे. मात्र आयोगानं 30 सप्टेंबरपर्यंत अवैध मतदारांची नावं हटवण्याचा निर्धार केला आहे. चला तर पाहूयात वास्तव काय आहे आणि त्याचे काय परिणाम होतील याची सविस्तर माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. सध्या बिहार विधानसभा निवडणुकीमुळे राजकीय हालचाली वेगाने होत आहेत. निवडणूक आयोगही कामाला लागलाय. त्यातच बिहारमधील अनेक ठिकाणी मतदार याद्यांमध्ये विदेशी मतदारांची नावं असल्याचं वास्तव उघड झालंय. निवडणूक आयोगानं राबवलेल्या मतदार याद्या पुनरीक्षण अभियानामुळे हा घोळ समोर आलाय. यामध्ये नेपाळ, बांगलादेश आणि म्यानमारमधील नागरिकांचा समावेश असल्याचा दावा निवडणूक आयोगाने केलाय. या व्यक्तींकडे आधार कार्ड, रेशन कार्ड आणि मतदान ओळखपत्रे आढळली आहेत. विशेषतः किशनगंज, अररिया, कटिहार आणि पूर्णिया या सीमेलगतच्या जिल्ह्यांमध्ये हा घोळ मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाने 1 जुलैपासून या संशयित नावांची तपासणी सुरू केली. ही अवैध नावं 30 सप्टेंबर 2025 पर्यंत हटवली जाणार आहेत. तर इंडिया आघाडीनं या मतदार याद्या पुनरीक्षण अभियानाला सत्ताधारी पक्षाचा डाव असल्याचं म्हणत टीका केले आणि विरोधही दर्शवलाय. 9 जुलैला बिहार बंद दरम्यान राहुल गांधी, तेजस्वी यादव आणि मुकेश सहनी यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. या प्रक्रियेमुळे लाखो वैध मतदात्यांचे हक्क हिरावले जाऊ शकतात असा इंडिया आघाडीचा दावा आहे. याबाबत इंडिया आघाडीनं सुप्रीम कोर्टात धावही घेतली. मात्र कोर्टाने बंदी घालण्यास नकार दिल्यानं इंडिया आघाडीच्या अडचणी वाढल्या. तेजस्वी यादव यांनी निवडणूक आयोगाच्या दाव्यांना खोटं ठरवत मतदार याद्या पुनरीक्षण अभियानावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. या विरोधामुळे इंडिया आघाडीला राजकीय नुकसान होण्याची शक्यता आहे. सीमेलगतच्या भागात मुस्लिम आणि दलित मतदारांची संख्या जास्त आहे. तसेच विदेशी घुसखोरांच्या मुद्द्यामुळे मतदारांमध्ये संभ्रम आणि अविश्वास निर्माण होऊ शकतो. या उलट एनडीएला राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा उपस्थित करून आपला प्रभाव वाढवण्याची सुवर्णसंधी मिळाली. एकूणच बिहारच्या सीमेलगतच्या भागातील घुसखोरी आणि बनावट कागदपत्राचा वापर हा राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न बनला आहे. निवडणूक आयोग हा कचरा साफ करत असेल तर त्यात अयोग्य ते काय, अशी चर्चा बिहारमध्ये सुरू झाली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.